स्वतःच्या तीन लेकरांना विहिरीत ढकलून जीव घेणाऱ्या निर्दयी बापाला पोलिसांकडून अटक. जालना येथील स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील डोमेगाव येथील विलास साळुंके यांच्या मालकीच्या विहिरीत संतोष धोंडीराम ताकवाले, राहणार कत्राबाद, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर याने त्याच्या स्वतःच्या दोन मुली आणि एका मुलास विहिरीत ढकलून निर्दयीपणे जीव घेतला होता. त्यास जालना येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केल्याची माहिती आज सोमवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी दिली आहे. स्वतःच्या दोन मुली व एका मुलाचा विहिरीत ढकलून जीव घेण्याची घटना उघडकीस आल्यानंतर जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात होती. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात कलम तीनशे दोन, दोनशे एक भांदवी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सूचना देऊन आरोपीला अटक करण्याच्या करण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी आरोपी संतोष धोंडीराम ताकवाले यांना यांचा शोध सुरू केला. त्यामुळे त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संतोष ताकवाले हा आरोपी छत्रपती संभाजीनगर येथील बाबा पेट्रोल पंप जवळील ट्रॅव्हल्स पार्किंग एरियामध्ये उभा असल्याची माहिती मिळाली होती. त्यामुळे त्यास सीतापीने अटक करून अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, अंमलदार रमेश राठोड, देवीदास भोजने, अक्रूर धांडगे यांनी केली आहे.